आता आम्ही चाललो अलिबागला. टोपाय पण घेतल्या मस्त की. काही कसा वाटला अंशूंचा धमाका? जोशी वाडवाल्याजवळ थांबल्यावर मिसळची ऑर्डर दिल्या, डायरेक्ट 8 मिसल. गाईज, तर विषय कसा होता माहिती आहे का, आम्ही चाललेलो अलिबागला, पण मध्ये ना मिसल खायला थांबलो. मसाला टाकला, रातला लागला तिखट. स्ट्रॉबेरी खायला चाललो महाबळेश्वरला. नमस्कार मित्रांनो, मी आदेश भोपे, तुमचं परत एकदा स्वागत आहे आदेशच्या ब्लॉगमध्ये. तर गाईज, आजचा विषय असा आहे का आता आम्ही चाललो अलिबागला फिरायला सगळी पोरं पोरं. आता ती तिथशी माझी वाट बघतात. तर आता मी फटाफट जातो मस्त की आणि तुम्हाला दाखवतो आज कोण कोण असणार आहे आणि आपल्या आउटफिटाचं असं काहीतरी विषय आहे. तर टोपाय पण घेतल्या मस्त की आणि आपली बॅग तिथंशी आहे. तर बॅग बिग घेतो आणि जातो अंशूंचं आणि मस्त की फुल मस्त मजा बिजा करू एक नंबर. काही कसा वाटला अंशूंचा धमाका? का अंशू शेठ, आता काय भाई, शेठ शिवा आवाज द्यायला लागणार भाई. गाडी बघायला कुठली घेतली काम पच्ची त्या दिवशीच घेऊन आलो आज तिला. आणि भाई अंशूचा आज एक्सी सिरीजचा काम होता गाडीचा, तरी मग भाई आम्ही बोललो अंशू हा ब्लॉग भाई परवा लगेच, टाइम नाही लागत आपल्याला.
ब्लॉग किती दिवसांनी येतात? ब्लॉग किती दिवसांनी? नाही नाही नाही, ब्लॉग वर किती दिवसा बनवतोय?
मग आई शपथ लई दिवसात ना ब्लॉग बनवत आहे.
कपडे घेतला बाकी बुटांचे घेतलं.
आणि डायरेक्ट धमाका सगळा तयारीमध्ये ओके एकदम. मोठा बिटा डायरेक्ट पार्टी भाई. चप्पलशी मी तर भाई नाटका नाही, चप्पल डायरेक्ट. आता मस्त की निघतो आम्ही गाडी घेऊन आणि जे येतील आता तिथं माटाव आणि रात सबन येतील. आता मस्त की निघू आणि फुल मजा. चला गाईज, गाडी आणलेली 7 वाजून 20 मिनिटांनी गाडी आणली आमची. आता आता निघतो मस्तपैकी अलिबाग, कॉलिंग अलिबाग. भाई लय रिस्क आहे, कशी कार लागतं बघा. इकडे रस्ता इकडे रस्ता फिरवून आणायला लागते ना. नी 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 जातो मस्त की आता. चला गाईज, गाईज वन साइड का आला
स्वतःची गाडी असले फायदा आहे, म्हणून स्वतःची गाडी असले फायदा आहे. पहिले स्वतःचं कपडे टाकून घ्यायचं का टाकतात.
का <laughs> भाई अंशून मी तर भाई मी तर बॅग टाकले डायरेक्ट आणि अंशून 2 पिशव्या ना. भाई यांचा काय टाइमपास चालू आहे काय माहिती. अंशू वाजलं किती दाखव जरा. 7:27 झालं गाईज, 7:27 झालं. हे अजून किती टाइमपास चालू आहे यांचा.
नालायक सगळं पॅडीच्या.
अरे जे चाललंय टाकून गाईज, काय यांचा टाइमपास, वन साईड टाइमपास चालू आहे, निघत पण नाही गाईज. कारण इथं ए जेस काय विषय चालू आहे जरा सांग.
लागली पैसे जमा करा ना काही.
पैसे भाई माझंच पैसे आहे ने. हा ठीक आहे चला, ए चला चला <laughs> चला गाईज, कॉलिंग महाबळेश्वर. गाईज तर आता निघलो आम्ही डायरेक्ट थेट अलिबागला जाण्यासाठी. बघू आता आपली गँग फुल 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 भाई.
पहिल्यांदा पाठी बसले,
सुजल सापन पार्टी आहे. सुजल कुठे आला?
पहिल्यांदा पाठी बसले, पहिल्यांदा पाठी बसले.
ए सुजल, हा बोला गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती चला जय.
मोरया. उंदीर मामा की
थेट निघालो आता अलिबागकडे.
गाईज, नाश्ता करायला थांबल्या होता मस्त की नाश्ता करतो इथं. तर कुठं थांबलो रो? काय नाव आहे? जोशी वडेवाले. जोशी वडेवाल्याजवळ थांबल्या. मिसळची ऑर्डर दिली डायरेक्ट 8 मिसल. साधी साधा बातचीतच नाही, डायरेक्ट 8 मिसल. काही आता मस्त की आमचे मिसल विसल आलेले आहे. आता खातो मस्त की आणि निघतो थेट आपल्या महाबळेश्वरच्या रूटला. टेन्शन नका घेऊ. महाबळेश्वरला चाललो गेला मी, विसरू नका. चला गाईज, खातो आता पटापट. गाईज, तर विषय कसा होता माहिती आहे का, आम्ही चाललेलो अलिबागला, पण मधीनच मिसल खायला थांबलो.
मिसल
मिसल मध्ये जरा शशीनी काहीतरी जोशी, सॉरी सॉरी, जोशीनी
जोशी जोशी
फुकाटमध्ये प्रमोशन करता सांग.
हा कुठं करीत आम्ही
जोशीनी जोशीनी काहीतरी लफडा केला. तर आम पोरांचा भाई विचार बदलला.
नाही, मसाला लागला, मसाला महाबळेश्वरचा त्यांनी तिकड मसाला,
बोलतो काय टाकला?
मसाला लागला महाबळेश्वरचा,
तिकड मसाला, तिकड मसाला.
हा.
आम्हाला तो गोड लागला, आम्ही चाललो.
नाही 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 नाही, मसाला टाकला.
बाकी काही नाही.
ऐक ऐक, विषय काय झाला माहितीये काय?
यमक जुळला नाही भाई.
मसाला टाकला, रातला लागला तिखट. स्ट्रॉबेरी खायला चाललो महाबळेश्वरला, बाकी काय विषय नाही.
बास. हे बघ, वापस रस्ता आहे.
आता आता चाललेलो डायरेक्ट कडकनाथ, डायरेक्ट महाबळेश्वर कॉलिंग.
याच्यामध्ये थांबतोय. ही व्ह्यू. आता स्ट्रॉबेरी काय खाशील ना, काय काय खाशील?
चला चला चला. इकडे बघा, काम 25.
पलटी झाला. काम 25 दाखव. अरे, पोलीस आहे, पोलीस आहे, आपल्या इज्जत दिली ती सांग.
पोलीस आहे काही, पोलीस दिले आम्हाला रस्ता इस्ता दाखवला, गाडी बघूनच भाई दाखवलं ते जायत ना. गाडी डिझेल टाकायला थांबले आहो. आता डिझेल टाकतो आणि जातो डायरेक्ट महाबळेश्वर.
हे आणि हे सुमित लास्ट पर्यंत भरा लास्ट पर्यंत.
फोटो करायला थांबलेलो काहीच. गाडी बिडी डिझेल टाकला आता मस्त की.
किंग किंग असं फोटो म्हणजे फिरायला. अरे असं त्यांनी अख्खा झिरो मध्ये घेतले.
आता भाई फोटो करायला कोणी फोटो आले बादशाह
अरे बादशाह आहे तो. अरे त्यांनी अख्खा झिरो मध्ये काहीच फोटो घेतले किंग. आणि असा व्ह्यू येतो ना पाठी स्कॉर्पिओ भाईची स्कॉर्पिओ दाखव पहिले. बाजू रे घरी बाजू.
दाखवली भाई.
तोंड काढले सगळे.
ए, ये बघ, एक, एक, एक.
काहीच ही खरी गोष्ट आहे, वाढला पाहिजे बघा, बाकी काय नाही.
वाचून दाखव, दिसला नाही तर वाचून दाखव.
आयुष्य सुंदर आहे, फक्त पगार वाढला पाहिजे.
बस, बाकी काय नाही.
बस, आम्हाला पगार नाही, आम्हाला पगार नाही
नशीब
पुढे
तरी
काय आला.
दाखव, पुढे गेला हॉर्न थांबवला सांग गाडी.
अच्छा का
काय तो काय विषय बघ.
पगार वाढला विचार.
नाही कात लावले त्यांनी.
पगार वाढला का? पगार वाढला म्हणजे
त्याला ऐकलं तर गेला ना तो.
ए, तो समाज तरी समाजला.
नाव
फुल एकदम मजा करीत चालले हो.
परनी वाटला गेले.
डंप बिंपर हे जरा मोठ्या गाड्या घेऊन काय येतात यार, आम्हाला समजत नाही. आमची कशी बारीक आहे, म्हणजे आपली बारीक आहे ना.
अरे आपली पण आपली बारीक आहे ती, आपला पण सगळं.
ए स्कॉर्पिओ आपली.
राज, ए थांब थांब, राज काय बोलतोय?
चिताई के दे भाई, आरामात जाऊन दे, काय काही नाही. हा बादशाह रागान कसला बघ होतो. अरे जेस तू भीक मागे असती रेस मार पाठी पुरा होता एकदाच. चलो चलो guys, full full fun, full fun.
गाईज, महाबळेश्वर मध्ये दमदार एंट्री बघू शकता. सगळी पोरं आली. गाडी आल्या आल्या भाई काय 25 नाटका करी होतो घोड्याशी भाई.
नको थांब थांब, कडक होते, कडक गेलो पोच तसं नको पुसू.
अरे बुट्टा तर बसू दे.
कुठं दुसरा भरका
25 काम 25. गाडी गाडी बघा गाईज, गाडी बघा. काहीच केलं नाही सध्या, फक्त आणल्या आतमध्ये तरी मागली एवढी. नंतर बघू काय होतं गाडीचा विषय. एक नंबर.
नंतर दाखवतो. होणार तर आहे कार्यक्रम, कार्यक्रम होणार आहे.
चिखल बघा काय, चिखल बघा. काय होणार आहे?
ते घोडे आईला काय तुमचे माकलो घोडे नाही आयला मॅडी आलेला आहे बाहेर मार्केटमध्ये.
काय या पोरं नाही ऐकणार.
हिंदुस्तान प्रीमियर लीग.
मॅच आहे इथं यांची. हरिग्रामशी आले इथेशी माते महाबळेश्वरला मॅच घ्यायला आले.
हे फोटो मला काढायचे भाई, फोटो काढायचे भाई.
फोटो काढा ते पोरा तारापल्या गाईज, फोटो काढा ते तारापल्या.
आम्ही आलो महाबळेश्वरला. गाईज, ऑफरोडिंग करून आलो बघा नवीन गाडी.
काय केली या
गाडी गाईज, गाडी बघा गाईज. हप्तारी गाडी घेतली, हप्तारी झाला का?
हप्त्या बरोबर जायला फील आली पाहिजे भाई गाडी घेतली.
गाईज, खूप मेहनत चालली. व्हाईट व्हाईट टी शर्ट घालून व्हाईट घोड्यासमोर ब्लॅक घोडाचा फोटो काढायचा. पण काय फोटो काय निघत नाही. काय यांचा विषय आहे काय माहिती. उशीर फोटो काढताना एकच झाला. गाडीचा हाल बघू शकता तुम्ही, बेहाल हाल बेहाल झालं गाडी. धुरला धुरला गाडी एकदम
साधा फोटो कर माझा. नुसतं चौथ आहे.
डेंजर. काम 25.
ते घोडा घेऊन फोटो काढायचे काय आपली गाडी नाही काला आणली गाडी आणली चिपकू शकत नाही आमची गाडी.
गाडी चिपकून शकत नाही.
चिखल नाही झाले हो काय, चिखल नाही झाले. गाईस, तर गाडीचा फुल टेस्टिंग बिस्टिंग करून काम 25 गाडीचा बघू शकता फुल एकदम लय danger.
कोणचं फोन आहे रे ह्यो?
Off roading pro max direct केले. आणि आता मस्त की पोरं फोटो बिटो काढून झालं. आता आम्ही चालू जर रूम बघायला, रूम बघतो मस्त की कुठेतरी. काय जेस रूम रूम घ्यायला लागेल आता.
हा सगळं मेन रूम आहे सगळं.
सगळी पोरा लोड होता, आता आम्ही पण लोड होतो आणि रूम बघतो. आणि भूक लागली मरणाची, पेट पूजा करना पडेगा ब्रो.
लय कपडे मारले रे.
हे बघा इथं पण लाज होते. आता इथं पाय द्यायचा ना डायरेक्ट इथं पाय. चला डायरेक्ट बसतो आता.
गाडी धुवायला पहिले गाडी
गाडी धुवायला पण लागेल गाईज, लय मागले. चला आता चलो चलो.
पहिले गाडी धुवायला जाऊ.
गाईज, लोकांचे रिएक्शन बघा.
रिएक्शन रिएक्शन
हेड टर्नर केले आम्ही, हेड टर्नर बाई.
हे बघ कसलं बघता बघ इकडे.
आता चाललो आम्ही वन साईड आता मस्त की सगळी जण बस रूम बिम बघता होता काय, बाकी काय नाही.
रिएक्शन पैसा वसुली आमची.
गाडीवर बघता मग बघता मग अशी वन
दहशत अंदर
लोक घाबरतात गाडी बघून आमची.
साईड पोरे बघा.
हे बघ
गाईज, आता मस्त की इथे रूम घेतले सत्कार मध्ये, हॉटेल सत्कार. आता बघले आम्ही दोन रूम घेतल्या मस्त की दनादन.
बाजू त्यांची लायकी कर.
काय आला?
आईची तर नाही गाडीला शिवाल अवकात आहे का यांची?
सगळा भाई आम्ही पाठीच घेऊन आले, काय टेन्शन नाही.
कोण ये
ओके मध्ये, ओके मध्ये.
ये ठीक
गाडी पाहिजे.
गाईज आता विषय असा आहे का याई जेवा बिवाला बनवायला घेतले भाई, काय विषय आहे? नको टोपू भांडे बिंडे. हे सगळी जेवायला बनवायला घेतले.
ते टोपाची कथा माहिती आहे का तुम्हाला?
काय आला नाही माहिती, सांग ना.
भांडी. त्या टोपाची कथा माहिती आहे का? चोरून आणले.
थांबतो असं मी जरा मला सांगतो.
आदेश यो हॉटेल आहे ना,
गाईज आता उठले मी, आगाशी आले आले झोपलो, लय बेकार झाला. काय
यो हॉटेल अख्खा प्युअर व्हेज, त्यांचं टोपाचे नाव सांगितलं, चिकन विकन सूर्य बिर्या सगळं गाणं तसंच ते.
का ना मारतील मग आता लोक आम्हाला.
मुद्दा एक, मुद्दा एक. मी गेलो टोप गेला त्या दिवशी असा भंगार टोप असा करापलेला साईडची.
हे असे धंदा करतात. हां
तो गेला तिकडे आतमध्ये काउंटरला गेला. तो गेलो समोर टोप होता, घेतो गेलो तो ठेवला नाही घेतला.
गेमच केला ना गाईज, पोर लय डेंजर आहे. यो चिकन चिकन याला काम
प्युअर व्हेज सूर्य सूर्य बिर्या कापलेला चिकन विकन, तो सूर्याला नेऊन भाजी भाजी कापायला लागला तिथं.
चकान पाप लागला आता आम्हाला वाटतं गाईज, लय डेंजर.
अरे म्हणजे चिकन कापलेला सूर्या.
आत्ताच उठलो गाईज, म्हणजे बघू शकता तुम्ही टोंडशी समजले असेल ना, झोपलो होतो बिलकुल पण. तर आता हे काय नाही, हे एकदम फ्रेश उठून आलो होतो घरचं आम्ही रातभर जागा होतो.
आई सोडून गेले असतं माझे.
जसं यो मी आला, मी आला, मी आला खपला लांब लांब दे भाई. आता जे गेले गाडी धावायला आपल्या गाडी चालत बघली ना तर एकदम टकडक करून आणतील आपल्याला मस्त की फिरायला वाईट एकदम बादशाह
गाडी आता
सफेद घोडा.
सफेद घोडा.
समोर जसं जेवायचे म्हणून मला घेऊन आता.
बाकी काय भेटतोय नाही भेटतो. ककडी and this one
Yes, use this.
and this.
Guys biryani झाली, आता घेतले खायला मस्त की दणादण खातान पोरा.
ते कसं लागतं बघ ना.
मला पण रास भुकला, मी पण घेतो आता एक साईडला.
कौवा बिर्याणी कौवा.
काय ट्रिप मध्ये सुजल भाई जेव्हा माझ्या नाही हो, काही पण होते, काही ना काय असतं त्या नवीन.
यांनी गाणं लावलं की
काय आहे सर्व खायला?
चल सुजल मानव डिश भर ना भाई.
मी
गाईच केला ना ना अंशुनाथ महाराष्ट्रात येऊ गया.
उलटी करू एक तो उलटी करू उलटा करू.
अंशु काय बोल,
काय बोलले बघा बघा फक्त
मोठा धमाका गेला, मोठा धमाका.
काय आला
फोन मी सायलेंट करून येतो आमच्या आवाजी.
सुजल भाई डिश भर आपल्याला, चल काय टाइमपास लावले.
आपण अंशुनी मोठा धमाका गेला भाई मार्केटमध्ये.
अंशुने डायरेक्ट अंशुने डायरेक्ट टोप आठवला घेतले आता काम
बघ ना, मला आठवला टोपतो बघ.
डायरेक्ट टोप ना असणार.
25. यो काय बोट बिट चुकतो वन साईड काय माहिती, पहिल्यांदा खाता वाटतं. काय आता घेतली बिर्याणी मस्त की आता सगळी जेवायला बसल्यान, जेवून घेतो मस्त की दणादण सटासट फटाफट.
टनाटन गप्पा गप
आणि जातो कुठे?
Mall road.
Mahabaleshwar.
गाईज, आता निघालो आम्ही मार्केट फिरायला जरा. मस्त की जातो मार्केटमध्ये, जरा फील घेतो असं काय वातावरण. आणि धुका विका लय आले, खूप डेंजर वातावरण आहे, खूप डेंजर.
ही लाईट बघ चमकते जशी.
आता आलो मार्केटमध्ये, इथं जरा गाडी तिकडे लावली आणि चाललो चालत. इथं बघा काही कसं टांगल्या कोंबड्या या, नुसते उलट्या कोंबड्या या, या उलट्या कोंबड्या. रोहन भाई, आम्ही कोंबड्या इबड्या नको आम्हाला, कारण की आताच बिर्याणी एकदम खाऊन आले, एकदम मस्त की एकदम बादशाह. आपली गँग. गाईज, इथं आम्ही असं बघायला आलो आणि कसला वाटतं बघा ना guys, एकदम जुना ओल्ड मॉडेल, पण आम्ही न्यू मॉडेल. हे बघा सगळं एकदम बादशाह वाटतं गाईज बघायला. चॉपर बघ, नाईफ, चॉपर, चष्मा बिष्मा बादशाह वाटतं नाही. झोला साई बाबा आला, साई बाबा आला.
का नाही ना, एकदम प्लेन होतं.
लेदर लेदर शर्ट बाहेर पण आहे. इथं तर बघा. एक number. Please do not touch. Okay, I'm not touch कर. हे बघ, इथं पण आहे बघा. मला येऊलय पाटला, येऊलय पाटला, बादशाह वाटतं एकदम. विस्की.
आम्ही पेत नाही, पण बघून प्रीमियम वाटतं.
शीताई के दे. गाईस, धुका बघा, धुका कसला आले बाबा बा, एक नंबर. लय थंडी पण मस्त मारण्याची. आता आम्ही चाललो चालत चालत गाडीजवळ, फुल मजा करीत, बादशाह मजा येते. चालत चालत चाललो, आम्ही तिघच जण आहो, ते गेलं पुरं. गाईज, तर आता घरी बिरी आलो आणि म्हणजे घरी म्हणजे रूम आपल्या, सध्या आपला योच घर आहे. आणि बस आता काय, आता मस्त की जरा झोपतो एक तर जरा पोरा इथं डिस्कशन चालू आहे.
आणि भाई
उद्या कुठं जायचं बघायचं प्लॅनिंग?
उद्याचा काय प्लॅनिंग विनिंग चालू आहे जरा.
पोरांना घरी नाही जायचं.
घरी जातच नाही पोरांना घरी जायचे.
हे बघ, थांबा, अंडी चालतो.
अंडी चालतो काय, त्यांना भूक लागली म्हणून. आणि बस.
संड्याशी काहीतरी खायला पाहिजे.
थंड्याशी काहीतरी खायला.
ते मी काय म्हणतो, अंडा.
तर काही आता बस आजचा ब्लॉग मी इथंच एंड करतोय. आणि तुम्हाला जर हा ब्लॉग आवडत असेल, video like, comment, share, subscribe करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि उद्याचा ब्लॉग लय डेंजर असणार आहे. उद्या तर अजून एक नवीन लोकेशनवर जाणार आहे, एकदम बादशाह. तुम्ही बघाल, फुल मजा, राडा एकदम.
बिस्लरीची बाटली.
पोरं नाही ऐकणार आहे. सुजल, सुजल, पोरं नाही ऐकणार, पोरं नाही ऐकणार, राडा तर होणार. जाऊ दे, तो हँग झाले जरा.
तो नंतर नंतर.
<laughs> नंतर तो. तर काही चला, बाय.